कोणतेही निकष अटी न लावता प्रति एकरी शेतकऱ्यांना 12,000 रुपये सरसकट लाभ. होय, तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला. रैतू भरोसा योजनेतून तेलंगणा शेतकऱ्यांना वर्षाला प्रति एकर 12,000 रुपये मदत देण्यात येणार आहे. राज्यातील सर्व शेतीयोग्य जमिनीसाठी ही मदत दिली जाणार आहे. तसेच भूमिहीन शेतमजुरांनाही इंदिराम्मा आत्मीया भरोसा योजनेतून वर्षाला 12,000 रुपये दिले जाणार आहेत. या महिन्यापासून म्हणजेच 26 जानेवारीपासून या योजनेला सुरुवात होणार आहे. तसेच कोणत्याही अटीविना शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना ही मदत देण्यात येईल, असे तेलंगणाचे मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. तर पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तर तेलंगणा सरकारने नव्या वर्षात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काही निर्णय नुकतेच जाहीर केले. त्यातील महत्त्वाचा निर्णय म्हणजे रयतू भरोसा योजनेतून शेतकऱ्यांना देण्यात येणारा निधी वाढवण्यात आला. सध्या या योजनेतून शेतकऱ्यांना एकरी 10,000 रुपये मिळतात. आता या मदतीत 2,000 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांना एकरी 12,000 रुपये मिळतील. महाराष्ट्रातही शेतकऱ्यांना एकरी 10,000 रुपयाची मदत देण्याची मागणी केली जात आहे. मात्र तेलंगणा सरकारने आधीच ही योजना सुरू केली आणि आता रकमेतही वाढ केली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तेलंगणातील सर्व शेतीयोग्य जमिनीसाठी शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. बिगर शेती वापर असलेल्या शेतीसाठी ही योजना लागू नसेल. खणन, डोंगर, रिअल इस्टेट, रोड, रहिवासी वापर, उद्योग, आर्थिक वापर, ओढे नाल्यामध्ये बदललेले जमीन आणि सरकारने विविध कारणासाठी केलेले भूसंपादन या जमिनीसाठी ही मदत मिळणार नाही, असे तेलंगणा सरकारने स्पष्ट केले. शेती होणाऱ्या जमिनीसाठीच ही मदत होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. शेतमजुरांसाठीही सरकारने ही मदत लागू केली. राज्यातील शेतकरी मजुरांनाही 12,000 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी इंदिराम्मा आत्मीय भरोसा योजना सुरू करण्यात आली. शेतमजुरांच्या प्रत्येक कुटुंबांना वर्षाला 12,000 रुपये देण्यात येणार आहे. शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबांना आर्थिक स्थिरता देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचं मुख्यमंत्री या ठिकाणी तेलंगणाचे यांनी म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना ही मदत देताना कोणतेही नियम आणि अटी लावले जाणार नाहीत. शेतीयोग्य जमिनीसाठी सरसकट मदत देण्यात येणार आहे. राज्यातील शेतीयोग्य जमिनी कुणाकडे किती आहे याची माहिती राज्याकडे आहे. त्याचा वापर करून शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसाही वाचेल, असे तेथील तेलंगणाचे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले आहे.